T V Network.
नाही, हेच जसं आता बाकीचे सर्व आपले सभासदांनी सांगितले तीच भूमिका आहे की आता कायदेशीर लढा, हे झोपडपट्टी पुनर्वसन के ऑथॉरिटी आहे. आता आम्ही सर्व प्रायव्हेट फ्लॅट घेतलेले आहेत, आमच्याबरोबर अशी अवस्था होत आहे तर सामान्य लोकांचा काय हाल करत असतील. आम्ही सर्व हा माननीय हायकोर्टामध्ये गेलो, माननीय हायकोर्टाने निकाल दिला, हायकोर्टाने जॉईंट रजिस्टरला निकाल दिल, आदेश दिला, त्यांनी त्यांची भूमिका पूर्ण केली. त्यांनी आता एस आर एला आदेश दिला, एस आर एला आदेश देऊन त्यांची कालावधी संपलेली आहे, चार महिन्याचा आत काल निर्णय घेण्याचा होता, एकही त्यांनी हेअरिंग सुद्धा घेतलेली नाही. आणि जसं बाकीच्यांनी सांगितलं की या, यामध्ये सर्व खूप मोठा भ्रष्टाचार आहे. जर आता जी तिकडे मूळ जी कमिटी आहे त्याचा जर तुम्ही एकूण ऑडिट रिपोर्ट बघितला ना, त्या कमिटीच्या त्यांच्या सभासदांनी त्यांच्या विरुद्ध अनेक तक्रारी केलेत, एस आर एला, जॉईंट रजिस्टरला, मुख्यमंत्र्यांना, त्याचीही दखल घेतली गेलेली नाही. तर एकूण म्हणजे आता असं वाट वाटू लागलंय की आम्ही जे एकूण जे एकशे चौपन्न मराठी सभासद आहेत यांच्याबरोबर तर अन्याय होतोय, उलट त्या कमिटीद्वारा जे भ्रष्टाचार सुरू आहे त्याची पण चौकशी झाली पाहिजे यासोबत, अशी आमची मागणी. आणि आता आपण आम्ही सर्व इकडे सभासद सभासद जे आहे सर्व फ्लॅट ओनर्स आहेत. भविष्य काळात जर एस आर ए पोलिसांना मध्यस्थी करून जर आम-, आमच्यावर आम्हाला नोटीस देणार, आमच्यावर रिस्ट्रिक्शन आणण्याचा प्रयत्न करणार, तर आम्ही पूर्ण फॅमिली सकट येऊन बसू एस आर ए मध्ये.
का वाटतं दोन मुख्यमंत्र्यांनी एका मुख्यमंत्र्याची अपेक्षा ठेवली आपण?
ते तर फेलर आहेत, ते तर दिसतोय ना, कारण की आम्ही मुख्यमंत्र्यांना कमीत कमी आमचे आठ दहा पत्र गेलेत, आमचे गेलेत, आणि जे भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांची सभासद जे, अ, आवाज उठवलेले आहेत ऑडिट रिपोर्टवर, म्हणजे ऑडिट रिपोर्ट एक सामान्य अकाउंटंट पण वाचेल तर क्लिअर कट सांगेल की याच्यामध्ये भयंकर त्रुटी आहेत, भयंकर करप्शन, भयंकर पैशाचा दुर्व्यवहार झालेला आहे. तर ह्या सर्व गोष्टीची तक्रार आम्ही मुख्यमंत्र्यांना केलंय, उपमुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांना केलंय, गृहनिर्माण जो मंत्री आहे त्यांना केलंय, सर्वांना करून देखील अजूनपर्यंत कारवाई होत नाही. तर आम्ही सामान्य लोक काय समजायचं?
याच्यानंतरची भूमिका कशी असणार, कोणत्या प्रकारे असणार?
परिवारासकट येऊन एस आर एच्या कार्यालयामध्ये बसू, नाहीतर झोपडपट्टी पुनर्वसन ऑथॉरिटीमध्ये जे झोपडपट्टी धारक ज्या प्रकारे मोर्चा करतात, कसे करतात माहिती आहे तुम्हाला. आता आम्ही सर्व सुशिक्षितांना पण तसं मोर्चे घ्यावे लागतील ऑफिसमध्ये घुसून, दुसरा पर्याय नाही आमच्याकडे.
त्या संविधानाला घेऊन आपण आंदोलन करणार का?
ऑब्व्हियसली आम्ही संविधानाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्हाला पोलीस लोक बोलतात की तुम्ही हे करू शकत नाही. तर काय आता आम्ही भारतात राहतो की नाही हा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित होतो.
न्यायालयाने तुम्हाला जो निर्णय दिला त्याच्या विरुद्ध हा आदेश आलाय का?
अरे ताबडतोब न्यायालयाने सोमोटो करून याच्यामध्ये एस आर ए वर कारवाई केली पाहिजे, कारण की माननीय न्यायालयाचा अपमान करते एस आर ए.
आमचा तर अपमान सुरूच आहे, बट न्यायालयाचा पण अपमान आहे आणि जॉईंट रजिस्टरचा पण अपमान आहे.
का वाटतं न्यायालय न्याय देऊ शकतो का याबद्दल?
न्यायालयावर तर विश्वास आहे, म्हणून तर आम्ही न्यायालयात गेलो, म्हणून न्यायालयाने आमचं ऐकून पण घेतलं आणि आमच्या बाजूने न- निकाल पण दिला. पण फायनलचे जे आता न्यायालय स्वतः येऊन थोडी ना करणार आहे, न्यायालयाने आदेश यांना दिले आणि ॲज अ ऑथॉरिटी यांना हे काम केलं पाहिजे.
Thank you.
मी अमिता जोशी, मी गेली बारा वर्ष इथे राहते. आम्ही आलोय त्या दिवसापासून ऐकतोय की सोसायटी होत नाही आहे. बारा वर्ष फक्त एकच आम्हाला ऐकायला येत आहे. पहिल्यांदा उच्च न्यायालय, नंतर सहप्रबंधक, या दोघांकडूनही आता परमिशन दिलेली आहे आणि फक्त मॅटर एस आर ए मध्ये राहिलेलं आहे. एस आर ए मध्ये कोणीही भेटायला अलाव करत नाही. डॉक्युमेंटेशन प्रोसेसमध्ये आहे की काय कुठे रडक रखडलंय हेही सांगत नाही आहे आणि हे चालणार नाही खूप दिवस, कारण आम्ही बारा वर्ष सगळी जण फक्त सोसायटी, जे आम्ही बोलतो भेटतो ना तेव्हा फक्त सोसायटी हा विषय असतो. त्याच्यावर काहीतरी उत्तर तरी द्या, कुठे रखडलंय ते तरी कळू द्या आम्हाला.
मॅडम, मराठी भूमिपुत्रांबरोबर अशी अन्याय होत आहे तर काय अपेक्षा ठेवून आपण सरकारकडून?
सरकारने याच्या बाबतीत मराठी वगैरे असं नाहीये. हा अन्याय आता कुणावर होतोय आम्हाला माहिती आहे, माहिती नाहीये. गेली बारा वर्ष आम्ही सहन करतोय, आम्हाला न्याय हवाय.
याच्या पुढची भूमि- भूमिका काय असणार आपली?
याच्या पुढची पुढची भूमिका जसं या सरांनी सांगितलं, आम्हाला पोराबाळांसकट यायला लागणार आहे.
ठीक आहे.
अ, निलेश राणे. आम्ही अ, गेले बा तेरा वर्ष आहे ना सोसायटी फॉर्मेशनसाठी या सगळ्यांच्या मागे लागलोय आणि आता तेरा वर्ष झाली. त्याच्यानंतर आम्ही परत दोनदा कोर्टात गेलोय. ज्यावेळी कोर्टाने निकाल जा- जाहीर केला आमच्या बाजूने सांगा आणि सहाय्यक निबंधक आहेत त्यांना सांगितलं की यांची केस हे करा, हिअरिंग घ्या आणि जे काय निर्णय आहे तो द्या करून. त्या त्या हिशोबाने सहाय्यक निबंधकांनी हिअरिंगवर घेतले दोन्ही पार्टीजला बोलून आणि त्या हिशोबाने निर्णय दिला, पार्शली ओके केला आणि ते काय रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन नंबर देऊ शकत नाही म्हणून त्यांनी एस आर कडे पाठवला आणि चार महिन्याची मुदत होती. चार महिन्याची मुदत संपली एप्रिल नऊ तारखेला. आता पाचवा महिना झाला, सहावा महिन्यात चाललोय आपण, तरी अजून यांना काही पडली नाहीये. दोनदा त्यांना रिमाइंडर पण पाठवले, वकिला थ्रू लेटर दिले, तरी अं, त्यांना काही प- म्हणजे म्हणतात ना, झालं कसं आहे तर दुसऱ्या सोसायटी बरोबर यांनी काहीतरी त्यांच्या काहीतरी सेटिंग आहेत आणि त्याच्यामुळे हे लोक येऊन सुद्धा हे नाही, रिस्पॉन्स नाही करत आहे.
तुमच्या मागण्याला घेऊन आपण म- मुख्यमंत्री काय अ, आव्हान करणार?
आम्हाला फक्त हे सांगायचं की आम्ही दोन हजार बारा पासून आम्ही आज सगळे व्यवहार आमचे आम्ही बघतोय, एकही पैसा समोरची सोसायटी करत नाहीये. आम्ही फक्त सांगतो आम्ही अं, सगळ्यांनी निर्णय दिलाय, कोर्टाने दिलाय, सहाय्यक निबंधन दिला, तर आमचं फक्त रजिस्ट्रेशन करा आणि संपवा.
यानंतरची भूमिका काय असणार?
आता आता आलोय एकदा मोर्चा घेऊन, जर तरी नाही ऐकलं तर मग ते सगळे बिल्डिंग येऊन येऊन इकडे बसतील.
आंदोलन तीव्र करू.
मग एकशे चोपन्न फ्लॅट आहेत आमच्याकडे, सगळे सगळे म्हणजे म्हणतात ना बायका मुलं सगळे येऊन बस बसवणार इकडे.
आम्हाला आता पोलिसांनी लोकरे
प्रदीप साहेब, काय मागण्या आहे आपल्या?
मागण्या आमच्या आता जर निलेश साहेबांनी जे सांगितलं त्याच मागण्या आहेत. आणि आता आमचा जो मोर्चा येणार होता तो दीडशे लोकांचा होता. पोलिसांच्या रिक्वेस्टवरनं दीडशे फॅमिलीचा मोर्चा होता.
दीडशे फॅमिलीच.
आम्ही फक्त आता पस्तीस लोकांनी या म्हणून आम्हाला त्यांनी परमिशन दिली. आम्ही फक्त पस्तीस लोक आलो. जर आज आमचं हे काम नाही झालं तर आम्ही बाहेर रोडवर उद्या अ, झोपडी बांधून आमचं आंदोलन चालू करणार आणि त्याची दिशा जी काय असेल ती ठरवली जाईल. आणि आता हे स्पष्ट आहे की हे जाणून बुजून डिले करतायत आणि आता ते समोरच्या सोसायटीतच लोक ओरडायला लागली आहेत की ह्या लोकांनी चाळीस लाख रुपये घेतलेत म्हणून. आता खरं खोटं आम्हाला माहित नाही, पण ह्या इथे एस आर एच्या ऑफिसमध्ये त्या लोकांनी चाळीस लाख रुपये दिले, आम्ही तुमचं काम कसं होतं ते आम्ही बघतो, ही सगळी त्यांचीच वाक्य आहे. हे जर काम आज नाही झालं तर मग आम्हाला पुढच्या जे काय आंदोलनाची दिशा असेल ते आम्हाला ठरवावी लागेल.
मुख्यमंत्री यांच्याशी अपेक्षा काय ठेवली आपण?
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमची एकशे चोपन्न मराठी फॅमिली आहेत आमच्याकडे, मेजॉरिटी मराठी आहेत आणि समोर नॉन महाराष्ट्रीयन्स आहेत. तुम्ही हा पहिला विचार केला पाहिजे होता ना. भूमिपुत्रांना तुम्ही न्याय द्यायचा जेव्हा म्हणता आणि मराठी लोकांचंच कामं तुम्ही करत नाही आहात आणि तुम्ही जर त्यांच्याकडनं पैसे घेतले असतील, आता असं मी आम्ही म्हणत नाहीये पैसे घेतले, पण समोरची ज्याने आमचं काम रखडून ठेवलंय, थांबवून ठेवलंय, होऊ नये असं म्हणजे प्रयत्न केलेत, तीच लोक बाहेर जाऊन ओरडतायत की आम्ही मॅडमना चाळीस लाख रुपये दिलेत तर मॅडम काय का-, कसं काम करतात ते आम्ही बघतो.
ह्या मोठ्या भ्रष्टाचारामध्ये का कोणाच्या कोण आहे याच्यामध्ये?
भ्रष्टाचार आता समजून घ्या ना, गे-, गेली तेरा वर्ष आम्ही लढतो आहोत कशासाठी, आणि त्या सोसायटीच्या ऑफिशियल ऑडिटमध्ये त्यांनी पावणे दोन करोड रुपये खर्च केलेत हे दिसतंय. ते कशासाठी केलेत त्याने पावणे दोन करोड रुपये खर्च? लिगल चार्जेस एवढे येत नाहीत ना. हे सगळे भा-, हा जो सगळा भाग आहे हा सगळा पैशाचाच खेळ आहे आणि त्यांनी जो आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न चालू केलेला आहे, एकशे चोपन्न महाराष्ट्रीयन फॅमिलीज आहेत आमच्या, त्या सगळ्या याच्यामुळे सफर करतायत.
Thank you.